उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आजचा विषय आहे कुलस्वामिनी आणि कुलदेवतेची अशी कोणती सेवा आपण केली पाहिजे जेणेकरून तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती सदैव राहिला पाहिजे आणि आपल्या संसारातील प्रत्येक समस्याचे निराकरण होऊन ती समस्या सुटली पाहिजे, अडलेली कामं मार्गी लागली पाहिजे. त्यानंतर मुलांचे लग्न होत नाही आहे, आपत्ती प्राप्ती होत नाही आहे, त्यानंतर नोकरी लागत नाही, घराचा प्रश्न सुटत नाही, घरात वाद आहेत, कलह आहे, अशा अत्यंत आणि ज्या अनेक प्रकारच्या समस्या आपल्या संसारिक जीवनामध्ये असतात तर त्यांचे निराकरण करण्यासाठी आपल्याला महिन्यातून एकदा तरी देवीची ही सेवा अत्यंत करणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबावर तिची कृपा आशीर्वाद निर्माण होऊन आपल्या कुटुंबाला एक प्रकारचे कुलस्वामिनीचे वलय तयार होते आणि त्यातून आपल्या घरातील ह्या समस्यांच्या प्रश्नावर या प्रश्नावर नक्कीच उत्तर सापडते. तर चला सुरुवात करूया की कशी ते सेवा करायची आणि काय तो उपाय आहे. तर बघा, प्रत्येक महिन्यात एकदा मासिक दुर्गाष्टमी येत असते. अमावस्या झाल्याच्या नंतर आठ दिवसा अमावस्या झाल्याच्या नंतर दुर्गाष्टमी येते. तुम्ही कालनिर्णय किंवा श्री महालक्ष्मी हे जे आपल्या घरी कालनिर्णय असतं त्यामध्ये तुम्ही दुर्गाष्टमी पाहू शकता. तर आजच तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आज दुर्गाष्टमी आहे, कुष्मांड नवमीसुद्धा आहे आणि गुरुवार आहे. तर आज हा त्रिसंगम योग आलेला आहे. त्यानिमित्तानं म्हटलं चला आपल्या जे यूट्यूबर आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती आपण पोहोचूया, जेणेकरून त्यांच्या प्रश्नाचे निराकरण होईल आणि त्यांनासुद्धा या प्रश्नाचे उत्तरं मिळतील आणि संसारातील काही समस्या असतील त्या त्यांच्या सुटतील नक्कीच. तर बघा काय करायचं आहे, प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला आपण उपवास करायचा आहे. नाही उपवास शक्य नाही केला तरी चालेल, पण शक्यतोवर करा. उपवास असला की त्या दिवशी कसं मन सगळं आपलं देवामध्ये रमलेलं असतं, म्हणून उपवास करायचा असतो. जर तुमची प प्रकृती ठीक नसेल, तुमचं आरोग्य जर साथ देत नसेल तर उपवास केला नाही तरी चालेल. तर उपवासाच्या दिवशी तुम्ही एकच टाईम मीठ खायचं, म्हणजे सकाळी जर तुम्ही काही फलाहार घेत असाल तर शक्यतोवर फळं खा, नाही शक्य होत असेल तर तुम्ही काही उसळ वगैरे बनवली साबुदाण्याची तर मीठ न टाकता बनवा. त्यानंतर संध्याकाळी जेवणात तुम्ही मीठ घेऊ शकता. एक टाईम सोडून हा उपवास आपल्याला करायचा आहे. त्यानंतर कुलस्वामिनीचा घट आपल्याला मांडायचा असतो. जर तुमच्या घरात मासिक घट असेल, म्हणजे तुम्ही जर समजा जो मंगल कलश मांडत असाल तर या दिवशी मंगल कलशाची तुम्ही कुलस्वामिनी कुलदेवतेचाच हा घट असतो, तर याची सुद्धा तुम्ही म्हणजे या स्वरूपात पूजा करू शकता. नवीन दुसरा घट मांडण्याची काही आवश्यकता नाही. तर हा घट आपल्याला जो जे जयकार आहे देवीचा तो जे जयकार करायचा आहे. उदयोस्तु श्री महाकाली महासरस्वती आणि देवीचा घट हलवायचा आहे. हलवताना उत्तरेला हलवायचा आहे. त्यानंतर घट आपल्याला जर तुमच्याकडे असेल तर बरं, नाही तर मग नवीन घट आपल्याला मांडायचा असतो. तर घट मांडत असताना आपल्याला तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्याच्या गळ्याभोवती आपल्याला सात वेळेस दोरा बांधायचा आहे. लाल कलरचा घेऊ शकता, पिवळ्या कलरचा घेऊ शकता. लाल कलर पिवळ्याचा नसला तर मग पांढऱ्या कलरचा असला त्याला हळद लावा किंवा कुंकू लावा, त्याला सात वेढे मारा. त्यानंतर तुम्ही नागवेलीची पाच पाने घ्या, नसतील तर आंब्याचे पाच पाने घ्या. त्यावर एक कलश ठेवा, म्हणजे नारळ ठेवा. त्या कलशात पाणी टाका, एक नाणं टाका, एक सुपारी टाका. त्या कलशाला कुंकवाची चार दिशाची चार तुम्ही उभ्या पद्धतीने कुंकू लावा. त्यानंतर एक स्वस्तिक काढा. स्वस्तिक हे एक शुभ चिन्ह आहे. तर स्वस्तिक हे आपण जे कलश मांडणार आहोत कलशावर स्वस्तिक हा काढलाच पाहिजे. त्यानंतर स्वस्तिक काढल्याच्या नंतर कलशाच्या खाली थोडेसे तांदूळ टाका. त्या तांदूळात तुम्ही अष्टदल बनवा. अष्टदल म्हणजे आठ पाकळ्या असलेलं फूल ते बनवायचं आहे. त्याची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर हा कलश आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. देवघरात जागा नसेल तर तुम्ही एका साईडला खाली स्थापन करू शकता. स्थापन करत असताना देवताच्या आपल्याला देवताच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला, आपण जर देवता पुढे देवघरासमोर जर तोंड करून बसले असेल तर आपल्या डाव्या बाजूला आपल्याला कलश स्थापना करायची असते. त्यानंतर कलशाची पूजा करा. एखादं लाल फूल वाहा, हळदी कुंकू वाहा. त्यानंतर तुम्ही जे श्रीसूक्त आहे ते म्हणू शकता, नाही तर मग तुम्ही लक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, ना कुलदेवतेचं कुलदेवतेचं स्तोत्र म्हणू शकता, एकशे आठ नामावली आहे ते म्हणू शकता. तुमच्याकडे जर वेळ असेल तर दुर्गा सप्तशतीचा एक पाठसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. खूप महत्त्व आहे दुर्गाष्टमीला. प्रत्येकाने कुलदेवतेची सेवा होत नाही तर महिन्यातून एकदा तरी ही दुर्गाष्टमी केली पाहिजे. अत्यंत प्रभावी आणि खूप सोपी पद्धत आहे, खूप सोपा उपाय आहे की घरातील एक एक प्रश्न बघा कसे माळेतले मणी कसे सुटायला लागतात तसे घरातील एक एक प्रश्न हळूहळू का होईना एका वर्षात सव्वा वर्षात ते सुटू लागतात. तूप खाल्लं की रूप येत नाही, त्या पद्धतीने एकदमच तुम्ही सेवा केली आणि दोनच तीनच दुर्गाष्टमी झाल्या तर तुम्हाला काही त्याचा अनुभव दाखवणार नाही. तर तुम्हाला एक वर्ष सव्वा वर्ष करावं लागणार. त्यानंतर तुम्ही आपोआपच ती पद्धत सोडणार नाही. तुम्ही तिथेच तुमची म्हणजे आयुष्य जोपर्यंत आयुष्य संपत नाही तोपर्यंत आपण ही सेवा रुजू करत असतो. तर ते आपल्यानंतर मनाचा हे असतो, मा स्वतःची मानसिकता असते, त्या पद्धतीने आपण ते समोर चालवत असतो. तर सुरुवात करत असताना आपल्याला छोट्या पद्धतीने सुरुवात करायची असते. सुरुवातीला अडचणी येतात, काही वेळेस दुर् दुर्गाष्टमीचा उपवास लक्षात राहत नाही, उपवास आपला मोडला जातो, म्हणजे काहीतरी बिस्किट वगैरे म्हणा सकाळी खाल्ल्या जातं, त्यानंतर तो उपवास ठेवायचा का? तर हो, तो उपवास ठेवायचा. बिस्किट खाल्लं म्हणजे आपला उपवास संपला असं नाही. तर दिवसभर आपण आपल्या अंतःकरणाने आपली चूक झाली म्हणून माफी मागून आपण उपवास ठेवायचा तर ठेवू शकतो. अन्यथा काय होतं मग त्यामध्ये खंड पडायला सुरुवात होते. तर खंड न पडता आपल्याला करायचं असते. देवी प्रत्येक गोष्टीत आपली परीक्षासुद्धा घेत असते, तर त्या परीक्षेत आपल्याला खरंसुद्धा उतरायचं असते. त्यानंतरच आपले समोरचे मार्ग आपल्याला खुले होत असतात.
तर घरातील तुमच्या काही समस्या असतात, मुलं नोकरीला लागत नाही, अभ्यास करत नाहीत, घरात चिडचिड होते, नवरा बायकोची भांडणं होतात, त्यानंतर घरात नेहमी वाद असतात, भावबंदकी भावबंदकी वाद असतात, ज्या इस्टेट आहे किंवा संपत्ती आहे त्याच्यावरून वाद असतात, मुले वाईट वळणाला लागत आहे किंवा मुलांची लग्न होत नाही, लग्न झाले तर त्यांना मुलं बाळं होत नाही, अशा खूप साऱ्या समस्या आपल्या आयुष्यात असतात आणि त्या सुरूच असतात. तर त्या प्रश्नाचंही थोडी थोडी का होईना सुटका होत असते या दुर्गा अष्टमीच्या सेवेमुळे. तर ही अत्यंत प्रभावी आणि सोपी सेवा आहे देवीची, ती प्रत्येक घरामध्ये रुजू झाली पाहिजे आणि प्रत्येकाने केली पाहिजे. तुमचा प्रश्न येईल की ताई आमचं कुलदैवत माहीत नाही, तरीसुद्धा आपण ही सेवा करू शकतो, काही हरकत नाही. ओम कुलदेवताभ्यो नमः असा मंत्राचा जप करायचा, आपल्याला आपले कुलदैवत नक्कीच माहीत होईल. ती जी आई असते आपली ती मदत करत असते तिच्यापर्यंत तिच्या लेकरांना पोहोचण्यासाठी, त्या पद्धतीने आपल्याला मार्ग मिळतात आणि आपली कुलस्वामिनी कुलदेवती कुलदेवी कोण आहेत हे आपल्याला कळत असते. तर आपण सेवा रुजू करायची, तर सुरुवातीला संकल्प करायचा का, तर तुम्ही संकल्प करायचा तर संकल्पयुक्तसुद्धा तुम्ही दुर्गा अष्टमी करू शकता. तुम्हाला अकरा करायच्या, एकवीस करायच्या, नऊ करायच्या, आ सात करायच्या, या पद्धतीने पहिली जी दुर्गा अष्टमी येईल तुम्ही कोणत्या पण दुर्गाष्टमीपासून सुरुवात करू शकता. असं काही नाही की या दुर्गाष्टमीला सुरुवात केली पाहिजे की काही, असं काहीच नाही. तुम्ही कोणत्या पण दुर्गाष्टमीला सुरुवात करू शकता. किंवा मग जी नवरात्रामध्ये महादुर्गाष्टमी येत असते त्या दिवसापासून तुम्ही देवीची ओटी भरायची आणि त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही दुर्गाष्टमीला सुरुवात करू शकता. पण आता तुमची खूप इच्छा आहे आणि तुम्हाला दुर्गाष्टमी सुरुवात करायची आहे तर तुम्ही म्हणजे कोणत्या पण एका दुर्गाष्टमीला सुरुवात करू शकता, काही हरकत नाही. आपल्या मनात भक्ती भाव पाहिजे आणि आपल्या क देवाचं करण्याची तीव्र इच्छा पाहिजे, त्यानुसार आपण दे जे आहे जे आपलं दुर्गाष्टमी आहे तर ती आपण सेवा देवीच्या आपल्या कुलदेवतेच्या चरणी रुजू करू शकतो. अर्थातच तुमचे एक एक प्रश्न सुटू लागतील, कारण स्वतः मी सुद्धा ही सेवा करते, माझे खूप सारे प्रश्न सुटत आलेले आहे आणि आणखीन सुटणारच आहे असा एक दृढ विश्वास आणि एक दृढ माझा जो विश्वास आहे तो आहे कुलदेवतेवर. तर तुमचा सुद्धा कुलदेवतेची सेवा करत असताना एक स्वतःचा जे विश्वास असतो तो असला पाहिजे. देवतांना आपली गरज आपली गरज नाही आहे, आपल्याला देवाची गरज आहे, देवाला काहीही गरज नाही आहे आपली. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की देवाला काय गरज आहे आपली, त्यानेच हे विश्व निर्माण केलेलं आहे, त्याच्यापाशी सर्व काही शक्ती आहे, तर मग त्याला काय आपली आवश्यकता नाही, आपल्याला त्याची आवश्यकता आहे. म्हणून आपण ही कुलदेवतेची सेवा केली पाहिजे. आपल्या आईला आपण आमचं आमचं जे कुळ आहे ते तुझ्याच चरणाशी आहे, तूच आमची आई आहे आणि तू सर्व काही आमच्या कुटुंबाला देऊ शकते. तू सर्व आमच्या कुटुंबावर छाया ठेव, आशीर्वाद दे आणि आमच्या कुटुंबाची भरभराट कर, अशी प्रार्थना आपण तिच्यासमोर करू शकतो आणि ह्या सेवेला सुरुवात करू शकतो. तर खूप सोपी आणि सरळ ही सेवा आहे, तुम्ही नक्कीच करा. सर्व प्रश्नाची उत्तरं मिळतील. सर्व प्रश्नाचा हा एकच उपाय आहे, सोपा आहे आणि कमी वेळेमध्ये आहे आणि महिन्यात एकदा करायचा असतो, त्या कारणाने कोणीसुद्धा करू शकतं. तर अशी होती आजची माहिती. तुम्हाला जर माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.